आहे मीरा रोडमध्ये आणि इथे आहे आमची मिश्का. मिशो, हे आमची मिश्का इथे आणि आणि चक्रधारी इथे बसले आहेत.
हॅलो, ओके, जायचं.
तर आता आम्ही निघालो आहोत घरी.
विंडो मी बंद केली.
विंडो बंद करू.
हा, बंद.
ए मयूर, मस्त गाडी चालवतो रे. अजून कसं पाहिजे?
थांब रे, एक मीटर नाही गेलं अजून.
सावकाश चालव. हो, चेक चेक करतो काय.
काय झालं?
मी पहिल्यांदाच मयूर बरोबर बसलोय फोर व्हीलरमध्ये.
अंकलला कोण कुठे जाते?
आता आम्ही चाललो आहोत घराकडे.
खाली आहे, मी उशी घेऊन येतो.
मयूर, आपण समोर चाललोय का आता?
आपण एक राऊंड मारतोय just to get used to the car.
हां,
मी खूप दिवसांनी गाडी चालवतो ना, so I need to get used to the car. मी खूप छोटा दिसतोय खाली याच्यामध्ये.
गाडी मोठी वाटते ना?
गाडी मोठी वाटते आणि माझी हाईट छोटी आहे, तर अजून ती छोटी वाटते मला, म्हणजे मोठी वाटते.
बरोबर.
We will take a one we will take stroll.
गाडी चालवून किती वेळ झाला असेल तरी तुला?
लास्ट गाडी कधी चालवली मिश्का मी?
गोवा नाही, गोवा नाही.
गोव्याला पण तू गाडी चालवली?
गोव्याला चालवली, पण गोव्याला जाऊन भरपूर वेळ झाला. त्याच्यानंतर पण मी दोन तीन
हा.
तर मित्रांनो, मी आता कोकणातून आलो आहे मुंबईमध्ये आणि इथे आता माझा भाऊ गाडी चालवतोय.
ब्रेक एकदम हे आहे,
ब्रेक एकदम चांगली गाडी आहे.
दचकून ब्रेक ब्रेक दचकेत येतो.
आमची मिशू इथे बसले, फोटो काढताना वेळे वाकडे तोंड करते. पण
त्याकडे शंभर दीडशे फोटो असतात त्याचे वेडे वाकडे करायचे, सगळे डिलीट करणार दिवस.
दहा वर्षामध्ये मीरा रोडमध्ये बराच फरक झाला.
तू दहा वर्षानंतर येतोस?
नाही, दहा म्हणजे दोन हजार चार पाच मध्ये आलेलो, बराच वेळ इथं होता. नंतर मग आत्ता किती वर्षानंतर गेल्या वर्षी आलो मी मीरा रोडमध्ये. तुम्हाला फिरवलंच ना ते गार्डन वगैरे.
अच्छा, हो.
मयूर बरोबर लहानपणी सायकलवर जास्त बसलो होतो. कॉलनीमध्ये मस्त सायकल चालवायचा
सायकलवर बसलो.
आणि आज पहिल्यांदाच त्याच्याबरोबर फोर व्हीलरमध्ये पण बसलोय.
तुझ्या फोर व्हीलर मध्ये बसला? तुझी फोर व्हीलर चालवली आम्ही की नाही चालवली?
हां हा, चालवलीस तू, पण ती एट हंड्रेड होती.
हो, फोर व्हीलर होती ना, फोर व्हीलरचा अपमान नको करूस.
हा, नाही, फोर व्हीलर हां,
होती म्हणजे होती. फोर व्हीलर चांगली होती, मजा आलेली.
मस्त गाडी ती. हां, तू गाडी चालवलीस ती तेव्हा तू बोललास ना की मला पॉवर स्टेअरिंगची सवय आहे आणि ही पॉवर स्टेअरिंग नव्हती तिला.
हे मी बोललेलो, मला नाही आठवत.
हां, म्हणजे कसं तू बोला, हा अनुभव पण घेता आला मला.
हा,
त्या गाडीना कुठं पॉवर स्टेअरिंग होती.
हा, करेक्ट.
बालाजी.
बरोबर ते गाडी
बाई थांब, पेट्रोल भरायचं आहे, टायर मध्ये प्रेशर चेक करायचं आहे.
मयूर, त्या ती गाडी तू बऱ्याच वेळा चालवलीस ना?
मच्छर खूप आहेत.
कुठली मच्छर?
आपली ती फोर व्हीलर ते शेवरलेट काय ती होती गाडी, कंपनीची गाडी.
आपण हे करूया थोडस. हा, ती तर होती ना, सात वर्ष होती आपल्याकडे ती.
मग तू गाडी बरेच चालवलीस ते.
हा, मग किती कुठे कुठे घेऊन गेलो आपण तिला.
रितेश काकाचं घर आहे माहितीये का?
हम्म.
दाखव त्याला.
कुठे दाखव मिशू.
हे ते गार्डन आहे, आम्ही तिकडे चालायला जातो.
ए मयूर, आपण इथेच रात्री आलो होतो का एकदा? गेल्या वर्षी आलो तेव्हा तुम्हाला या गार्डन मध्ये तू बोला दोन गार्डन आहेत, आपण दोन्ही गार्डन मध्ये गेलो होतो.
आलं
हा एक स्लोप वाला आहे आणि एक दुसरं वाला. हा गार्डन आहे माझा पप्पा आणि आम्ही जातो.
इथे रितेश काकाचं घर आहे.
हा. संध्याकाळी एवढे स्टॉल्स नसतात काय.
माश्या कुठून आल्या तेवढ्या?
मच्छर आहेत.
मच्छर मार मिश्का Mandar मिश्का तू ना गरज नाही तिकडे, अहिंसा धर्म नाही करायचा, गरज आहे इकडे मारायची.
नाही नाही, मम्मी. फोन चाल घेऊन चाललो होतो.
मिशू, गावी कधी येणार होता तू?
कधी येऊ?
डिसेंबर मध्ये.
डिसेंबर मध्ये जर सुट्टी बऱ्यापैकी जास्त असेल तर.
ए मयूर, आपण जाऊया ना फिरायला गणपतीपुळ्याला किंवा दुसऱ्या हरणीला जाऊ.
कुठे? हा पण गाडी
गाडी बघता येईल ना, किंवा ती छोटी छोटी ट्रॅव्हल पण बघता येईल.
गाडी गाडी कशी बघणार? पण गाडी बघता येणं म्हणजे
आपण जर पंधरा सोळा लोक असतो ना तर ते बरं पडेल.
हा, तसं करू तसं करू हो तसं करेल तसं करू.
मी क्रिसमसच्या सुट्टीमध्ये गावी जाऊ.
फक्त बसायला मिळेल, चालवायला मिळणार नाही ते. कशी कुठल्या सुट्टीमध्ये?
क्रिसमसच्या सुट्टीमध्ये फाय डेज असतं फक्त.
सात दिवस असतात मयूर.
सो what? सात दिवस असतात.
Way too logi logical way too logistical things ना, लॉजिस्टिकल नाही.
मागच्या वेळी तो आला होता ना, ह्या मिशू आली होती मला वाटतंय.
तू नाही आलेली.
काय नाही आलेली.
नाही आलेली.
म- मयूर आणि आपण तिकडे ते शेकोटी केली होती, आठवते काय?
तू डिसेंबर मध्ये होता.
हा, मग डिसेंबर मध्ये, डिसेंबर एंडिंगला झालेली तो.
झाले त्याला पाच सहा वर्ष जास्त.
हा, पाच सहा वर्ष नाही रे ते, एक तीन चार वर्ष झाले, तीन वर्ष झाले. गेल्या वर्षी काय मयूर नव्हता आलेला.
काही मच्छर जर माझ्या पायाला चालले ना तर तू मार खाणार.
ती गाडी अशाच ठिकाणी उभी होती.
एसी चालू नाही का? चालू आहे ना? हवा येते,
चाल हा, चालू आहे, चालू आहे.
काय या क्रिसमसच्या सुट्टीमध्ये मी गावी जाणार आहे.
हम्म.
सांभाळून जा.
पप्पाला आत्ताच सांगून ठेव.
जाणार म्हणजे जाणार, मला गावी जायचं आहे. इकडे स्वच्छ हवाच नाही. नॅशनल पार्क.
काही दिवसांनी इथं पण ट्रॅफिक असेल मयूर.
असते ट्रॅफिक इथे, वीकेंड आहे म्हणून कळत नाही बघा.
हो ना, संध्याकाळी असेल. हा, शनिवार रविवार लोक सुट्टीत आराम करतायत. मयूर, मला तू घेऊन आला वाटतं इथे. काळोखातून काही समजलं नव्हतं.
आला असा.
दोन दोन्ही पण गार्डन आपण गेलो होतो.
हम्म.
सिग्नलच नाही दिला आणि ते जातो.
आहे ना. आपण इथे आणून गाडी ठेवायची संध्याकाळी आणि मग घरी चालत जायचं.
मग अशी आपण इथूनच गाडी घेतली ना?
हा.
ठीक आहे, मारीगोल्डवर
हा, इथून गाडी घेतली ते.
का?
आता पेट्रोल.
पेट्रोलच्या नंतर हवा आणि मग नंतर बालाजी.
हे बघ, तिच्या काय प्रोजेक्टचं साहित्य घ्यायचं आहे ना.
चंद्रेशकडे आपल्याला गाडी ठेवायला पार्किंग मिळाली पाहिजे एवढ्या मोठ्या गाडीसाठी.
हां,
आरामात भेटेल.
हे पण सिस्टम चांगलं आहे रे सेल्फ सर्व्हिसचे. दोन हजार चार मध्ये कसं Mira Road होतं नाही आणि केवढा बदल झाला.
खड्डे.
अजून दहा वर्षांनी किती बदल झालेला असेल.
एवढी हाईट बऱ्यापैकी पाहिजे गाडी चालवायला.
होणार तुला.
काय मी चालवते विदाउट एनी प्रॉब्लेम.
हां, कशी घेतात.
ते तर चालायला बरं आहे.
तेच बोलते, गाडीचं आणि हाईट चालवायचं.
मला काही दिसतच.
हो ना, ते दिसतं बरोबर आपल्याला. काय पुढच्या एकदम बोनेट दिसायला पाहिजे असं काय नाही मिशू.
सेमच हाईट होतात ना.
हो, तू ड्रायव्हर सीटवर बसणार तेव्हा कळणार बरोबर तुला.
काहीच नाही दिसत खालचं.
आपल्या खालचं नाही बघायचंय, तो तिकडचा समोरचा भाग बघायचा पुढच्या गाडीकडे.
पण खाली खड्डा असेल तर
दिसतो ना अगोदरच लांबून आपल्याला.
त्यासाठीच असतात.
आपल्याला लांब नजर टाकायची असते.
ठीक आहे, आला मला अंदाज गाडी चालवायचा.
समजलं ना?
ये.
नवीन गाडी घेतो तेव्हा असंच होतं. आपल्याला ज्या गाडीची सवय असते त्याची बरोबर एकदम होते. अरे आलो आपण.
हो, जवळ आहे एकदम, वॉकेबल आहे.
हा, आता ओळखीचा परिसर वाटला.
रात्री मस्त वॉक वॉक घेऊन.
इथे चायनीजचं पहिल्यांदा दुकान होतं एक. नाही, इथेच होतं ना ते?
तू इकडे कधी आलायस? मला नाही आठवत मी तुला कधी इकडे घेऊन आलो.
नाही, आपल्या अजून तो चंद्रेचा भाग नाही आला ना?
नाही, अजून टाइम आहे.
पुढे आहे ना तो?
आपण अजून या साईडला आहोत.
हा.
मला अजून माहित नाही कार्बोर्ड किती घ्यायचं. तिकडे गेल्यावर अंदाजे कार्बोर्ड कसा घ्यायचा आहे आणि मग मी टब कुठला वापरू.
तू तू वस्तू तुला माहिती आहेत ना काय काय घ्यायचं आहे ते?
हा, ते लिस्ट पाठवली पप्पाला.
वाजलेत किती?
वाजलेच सांग किती ते.
बारा वाजून फोर्टी फाय मिनिट.
एक वाजायला आला.
पावणे एक वाजलाय.
मावशीला डेंगू आहे काय?
अरे मिश्का, मच्छर मार ना.
तेच करते ना.
ही मा- ही मारायची स्टाईल आहे तुझी, दोन हाताने मारायचंय आणि माझ्या मोबाईल मध्ये नको मारूस.
मोबाईल ठेव खाली आधी.
हात धुता येतो, मोबाईल धुता नाही येणार.
हा, आता ब्रिज जवळ आलो आपण आता. Okay okay okay.
मला मच्छर मारायला नाही, मी कधी पण माझ्या आयुष्यात एक मच्छर मारला नाही,
कधीच नाही मारले?
अरे लाज वाटली पाहिजे तुला. लोकांना काय बोलणार तू? हे आयुष्यात एक मच्छर नाही मारला.
मच्छर नाही मारलंय.
शे,
पण लोकांना मारले.
लोकांना मारलंय.
काय पण फेकू नको. कधी मारलं?
क्लासमध्ये एका मुलीने मला कान खांद्यावर जोरात मारलं, मी पण तिला मारलं.
मला नाही वाटत एकदम बा- केलाशी. मग तू पण मारलंस?
अँड्रोमेडा गॅलेक्सीने मारलेला.
त्या असं मस्करीत मारलं पाहिजे त्याचं तेवढा मोठा.
अरे पण तिचं मस्करी मानव, तिचा हात पहिला तर एकदम एवढा जाड आणि असं तो मारतो ना ती वरती हात.
तू ये, तुझाच मर्डरच आहे. I would suggest आपण एसी बंद करूया. ओके, आणि खिडकी उघडूया.
पूर्वी हा फक्त रस्ता होता, आता इथे ब्रिज झालाय मोठा दोन्ही बाजूला.
Get out.
आता इकडे जसे लोकसंख्या वाढले तशी इथे आता हळूहळू एक एक गोष्ट वाढत चालली. आता इथे हा पहिल्यांदा हा रस्ता होता, आता त्याच्यावरती ब्रिज झालाय आणि वरती परत मेट्रोचं पण काम चालू आहे. मेट्रोचे वरून मेट्रो जाणार ना?
गेली.
नाही. अच्छा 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 अच्छा.
ती तशाच ठिकाणी गाडी उभी होती.
मार ना तुझ्या दोन्ही हाताने मारायचंय.
नाही मार.
पूर्ण उघड खिडकी. ती मच्छर नाही, ते आधीपासून होते. गेली सगळे मच्छर. मिश्का मंदिर बघ जरा पाठी.
पाठी एक पण मच्छर नाही, एक होती ती मिशूच्या इथे समोर होती.
त्याला मग आमच्याकडे आम्ही काय बाबतीत
इथं इथं मच्छर नाही अजिबात. मयूर, एसीचा वाटतं फ्लो जास्त त्याच्यामुळे असेल.
Why would you do that?
because you are not doing it.
Don't why would my
ते बघ, मार तिला पटकन.
मयूर, तू पुढे लक्ष ठेव, ती मारेल. डायरेक्ट मार तिला टाळी वाजवून.
गेली नाही, नाही गेली.
आवाज कुठे बाहेर? Mandar भूक नाही ना लागली?
आधी पहिले पे नाही नाही नाही, सावकाश एकदम. आत्ता पोहे खाल्लेले आहेत, एवढ्या लवकर कुठं भूक लागते.
गेली मच्छर.
नाही, आता गेली एकच नाही. पाठी मच्छर दिसते का? हम्म, आली. अरे.
एसी चालू केलं.